नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, नासकॉमचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2, राजेश नांबियार. नासकॉमचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राजेश नांबियार यांची. यांच्या अगोदर या नासकॉमचे अध्यक्ष होते देबजानी घोष. अगोदर अध्यक्ष कोण होते नासकॉमचे? देबजानी घोष होते बघा. आणि आता नवीन बनलेले आहेत राजेश नांबियार. नासकॉमचा फुल फॉर्म होतो National Association of Software and Service Companies. या नासकॉमची स्थापना 1 मार्च 1998 रोजी करण्यात आली आहे. याचं मुख्यालय उत्तर प्रदेश राज्यातील नोएडा या ठिकाणी. आणि या नासकॉमचे संस्थापक आहेत नंदन निलेकणी, शिव नादर आणि नारायण मूर्ती. सध्या नासकॉमचे अध्यक्ष बनलेले आहेत राजेश नांबियार. उपाध्यक्ष आहेत सिंध गंगाधरन आणि नासकॉमच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या रेखा एम मेनन. प्रश्न क्रमांक 2, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अंतरिम अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे एम सुरेश. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अंतरिम अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एम सुरेश यांची. यांच्या अगोदर या भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अंतरिम अध्यक्ष होते संजीव कुमार. अगोदरचे अध्यक्ष कोण होते? संजीव कुमार. आणि आता नवीन अध्यक्ष झालेले आहेत एम सुरेश. हे जे भारतीय विमानतळ प्राधिकरण आहे किंवा याला आपण काय म्हणतो? एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, याची स्थापना 1 एप्रिल 1995 रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि सध्या अध्यक्ष बनलेले आहेत एम सुरेश. अगोदरचे अध्यक्ष कोण होते? संजीव कुमार. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत, तर त्यामध्ये भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे वित्त सदस्य आहेत सध्या पंकज मल्होत्रा आणि आपल्या नागरी विमान वाहतूक महासंचालनालय किंवा यालाच आपण म्हणतो DGCA याचे अध्यक्ष आहेत विक्रम देवदत्त. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, नवीन केंद्रीय गृह सचिव म्हणून डॅश डॅश यांनी पदभार स्वीकारला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, गोविंद मोहन. आपल्या भारताचे नवीन केंद्रीय गृह सचिव म्हणून कोण पदभार स्वीकारलेला आहे? गोविंद मोहन यांनी. यांच्या अगोदर आपल्या भारताचे केंद्रीय गृह सचिव होते अजय कुमार भल्ला आणि त्या नवीन कोण झालेले आहेत? गोविंद मोहन. अलीकडील काळामध्ये आपल्या केंद्रामध्ये जे एक नवीन सचिव झालेले आहेत, तर त्यामध्ये आपल्या देशाचे संरक्षण सचिव बनलेले आहेत नुकतंच राजेश कुमार सिंग. देशाचे कॅबिनेट सचिव बनलेले आहेत TV Somanathan. आपल्या देशाचे परराष्ट्र सचिव बनलेले आहेत 35व्या क्रमांकाचे विक्रम मिस्त्री आणि राष्ट्रपतींच्या नवीन सचिव बनलेले आहेत दीप्ती उमाशंकर.
प्रश्न क्रमांक 4, अंडर 17 जागतिक महिला कुस्ती स्पर्धेत भारताने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 4. अंडर 17 जागतिक महिला कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्या भारताने एकूण 4 सुवर्णपदके जिंकले आहेत बघा. आणि एकूण पदके जर म्हटली तर आपल्या भारताने या स्पर्धेमध्ये एकूण 6 पदके जिंकलेले आहेत. एकूण 6 पदके जिंकलेले आहेत. यामध्ये 4 सुवर्णपदक आहेत आणि 2 कांस्य पदक आहेत. ही जी अंडर 17 जागतिक महिला कुस्ती स्पर्धा आहे तर ती अम्मान जॉर्डन या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि यामध्ये 4 खेळाडूंनी जी सुवर्णपदके जिंकलेले आहेत आपल्या देशासाठी, तर त्यामध्ये एक आहेत मानसी लाथेर, दुसरे आहेत पुलिकित, तिसरे आहेत नेहा सांगवान, चौथे आहेत अदिती कुमारी. या चारही खेळाडूंनी आपल्या देशासाठी सुवर्णपदके जिंकले होते अंडर 17 जागतिक महिला कुस्ती स्पर्धेमध्ये. आणि 2 जे कांस्य पदक पटकावले आहेत आपल्या देशाने, तर त्यामध्ये एक आहेत रोनक दहिया आणि दुसरे आहेत साईनाथ पारधी. प्रश्न क्रमांक 5, अफगाणिस्तान क्रिकेट संघाचे नवीन सहाय्यक प्रशिक्षक म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, रामकृष्णन श्रीधर. आपल्या भारताचे रामकृष्णन श्रीधर जे आहेत किंवा यांनाच आर श्रीधर म्हणून देखील ओळखलं जातं बघा, हे अफगाणिस्तान क्रिकेट संघाचे सध्या नवीन सहाय्यक प्रशिक्षक बनलेले आहेत. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच जो एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप पार पडलेला आहे नोव्हेंबर 2023मध्ये, तर त्यासाठी अफगाणिस्तान संघाचे मार्गदर्शक म्हणून आपल्या भारताचे अजय जडेजा यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाचे सध्या संचालक आहेत रईस अहमद झाई. अफगाणिस्तान क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत सध्या जोनाथन ट्रॉट. बॅटिंग कोच आहेत अँड्र्यू पुटिक, बॉलिंग कोच आहेत हमीद हसन आणि अफगाणिस्तान क्रिकेट संघाचे फिल्डिंग कोच आहेत सध्या सेन मॅकडरमॉट. प्रश्न क्रमांक 6, अमेरिकेतील डॅश डॅश येथे 90 फूट हनुमानाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. उत्तर आहे टेक्सास. अमेरिकेमधील टेक्सास या ठिकाणी 90 फूट हनुमानाच्या मूर्तीची नुकतंच स्थापना करण्यात आलेली आहे आणि या मूर्तीला किंवा या स्टॅच्यूला नाव देण्यात आलेलं आहे स्टॅच्यू ऑफ युनियन. नाव काय देण्यात आलेलं आहे याला? स्टॅच्यू ऑफ युनियन असं देण्यात आलेलं आहे. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं, आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा जो आहे तर तो अमेरिकेमधील मेरीलँड या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे बघा. त्याची उंची आहे 19 फूट आणि त्या पुतळ्याला नाव देण्यात आलेलं आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी. जगातील दुसरे सर्वात मोठे हिंदू मंदिर जे आहे तर ते अमेरिकेमधील रॉबिन्स विले या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि त्या मंदिराचं नाव आहे स्वामीनारायण मंदिर. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, जगातील सर्वात मोठं हिंदू मंदिर जे आहे तर ते कोणत्या देशामध्ये आहे? अमेरिका या देशाची राजधानी आहे वॉशिंग्टन DC. America या देशाचे राष्ट्राध्यक्ष सध्या जो बायडन आणि अमेरिका या देशाचं राष्ट्रीय चलन आहे बघा डॉलर. अमेरिका या देशामध्ये एकूण 50 राज्य आहेत. किती? 50. प्रश्न क्रमांक 7, 17व्या दिव्य कला मेळ्याचे उद्घाटन डॅश डॅश येथे करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, छत्तीसगड.
छत्तीसगड राज्याची राजधानी जी आहे रायपूर या ठिकाणी 17व्या दिव्यकला मेळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि हे उद्घाटन जे आहे ते डॉक्टर वीरेंद्र कुमार यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती आहे? तर रायपूर. छत्तीसगड राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या विष्णुदेव साय आणि राज्यपाल बनलेले आहेत नवीन रमन डेका. छत्तीसगड राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 90. छत्तीसगड राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 11 आणि राज्यसभेच्या एकूण सीट आहेत 5. छत्तीसगड या राज्याचं प्राचीन नाव जे आहे तर ते दक्षिण कोसल असं आहे बघा. यावरती देखील परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. छत्तीसगड राज्याचं प्राचीन नाव काय आहे? दक्षिण कोसल. आणि छत्तीसगड हे जे राज्य आहे तर ते मध्य प्रदेश राज्यामधून वेगळं करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8, दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर आहे मुंबई. दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी. आपल्या महाराष्ट्रामध्ये हळदीचा जिल्हा म्हणून आपण सांगली जिल्ह्याला ओळखतो आणि हळदीला गोल्डन कमोडिटी म्हणून देखील संबोधलं जातं. जगातील एकूण हळद लागवडीपैकी 82% क्षेत्र जे आहे तर ते एकट्या आपल्या भारतामध्ये आहे आणि आपल्या भारतानंतर हळद लागवडीखालील क्षेत्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन. चीन या देशामध्ये हळद लागवडीखालील क्षेत्र जे आहे तर ते आहे 4%. तिसऱ्या क्रमांकावरती आहे नायजेरिया. नायजेरियामध्ये हळद लागवडीखालील क्षेत्र आहे 3% आणि बांगलादेशामध्ये पण हळद लागवडीखालील क्षेत्र आहे 3%. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये 19व्या CII Bharat Africa व्यापार परिषदेचं आयोजन नुकतंच नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि खेलो इंडिया अस्मिता योगासना लीग 2024 बिहारमधील पटना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतात उत्पादन झालेला ग्रीन अमोनिया कोणत्या देशात निर्यात करण्यासाठी करार करण्यात आला आहे? उत्तर आहे जपान. आपल्या भारतामध्ये उत्पादन झालेला ग्रीन अमोनिया जो आहे तर तो कोणत्या देशामध्ये निर्यात करण्यासाठी नुकतंच करार करण्यात आलेला आहे? तर जपान या देशामध्ये. जपान या देशाची राजधानी आहे टोकियो आणि जपान या देशाचं राष्ट्रीय चलन आहे येन. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये नुकतंच भारत आणि अमेरिका या देशामध्ये MQ-9B या ड्रोन खरेदीसाठीचा करार करण्यात आलेला आहे. भारत आणि फ्रान्स या देशामध्ये नील अर्थव्यवस्थेसाठी करार करण्यात आलेला आहे आणि भारत आणि इराण यांच्यामध्ये इराणमधील चाबहार बंदर जो आहे तर त्यासाठी 10 वर्षाचा करार करण्यात आलेला आहे. म्हणजे 10 वर्षे बंदर आता आपल्या भारताच्या ताब्यात असणार आहे. प्रश्न क्रमांक 10, CEAT International Cricketer of the Year Woman Award कोणाला मिळाला आहे? उत्तर आहे स्मृती मंधाना. नुकतंच 2023-24मधील सिएट इंटरनॅशनल पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये Cricketer of the Year Woman Award जो आहे तर तो आपल्या भारताच्या महिला खेळाडू जे आहेत स्मृती मंधाना यांना देण्यात आलेला आहे.
यामध्ये जीवनगौरव पुरस्कार जो आहे या 2023-24च्या सीएट क्रिकेट पुरस्कारामध्ये, तर तो आपल्या भारताची माजी कोच राहुल द्रविड यांना देण्यात आलेला आहे. International cricketer of the year पुरस्कार आपल्या भारताचे कॅप्टन रोहित शर्मा यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर बॅटर ऑफ the year पुरस्कार देण्यात आलेला आहे स्मृती मंधाना यांना वुमन्स कॅटेगरीमध्ये आणि बॉलर ऑफ the year पुरस्कार देण्यात आलेला आहे भारताच्याच दीप्ती शर्मा यांना. या 2023-24च्या सीएट क्रिकेट पुरस्कारामध्ये One day batter of the year पुरस्कार देण्यात आलेला आहे आपल्या भारताच्या विराट कोहली यांना. One day bowler of the year पुरस्कार देण्यात आलेला आहे आपल्या भारताच्याच मोहम्मद शमी यांना. T20 वर्षातील सर्वोत्तम फलंदाजाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे इंग्लंडच्या फिल सॉल्ट यांना आणि T20 वर्षातील सर्वोत्तम गोलंदाजाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे न्यूझीलंडच्या टीम साउदी यांना. देशांतर्गत क्रिकेटमधील कामगिरीसाठी क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार देण्यात आलेला आहे आपल्या भारतातील तमिळनाडूच्या साई किशोर यांना. Test batter of the year पुरस्कार देण्यात आलेला आहे आपल्या भारताच्या यशस्वी जयस्वाल यांना आणि Test bowler of the year पुरस्कार देण्यात आलेला आहे आपल्या भारताच्याच रविचंद्र अश्विन यांना. प्रश्न क्रमांक 11. मध्य प्रदेश सरकारचा 2023चा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, के. एस. चित्रा. मध्य प्रदेश सरकारचा 2023चा लता मंगेशकर पुरस्कार जो आहे, तर तो कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? के. एस. चित्रा यांना. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं, आपल्या महाराष्ट्र शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो आहे 2024साठी, तर तो अनुराधा पौडवाल यांना देण्यात आलेला आहे. आणि 2023मध्ये हा जो गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार होता, तर तो सुरेश वाडकर यांना देण्यात आलेला होता. बघा, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024साठी देण्यात आलेला आहे अमिताभ बच्चन यांना आणि हाच लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2023साठी देण्यात आलेला होता आशा भोसले यांना. प्रश्न क्रमांक 12. यम्पिन चक्रीवादळ कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले आहे? उत्तर आहे याचं जपान. यम्पिन हे जे चक्रीवादळ आहे, तरी नुकतंच जपान देशाच्या पूर्व किनारपट्टीवरती धडकलेलं आहे. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहेत, तर यामध्ये जर्मनी हा देश दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्राच्या कमांडचा 18वा सदस्य देश बनलेला आहे. तर रशिया या देशामधील सिवेलुच हा जो ज्वालामुखी आहे, तर या ज्वालामुखीचा नुकतंच विस्फोट झालेला आहे. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024साठी भारतीय दलाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर चुकलं हरकत नाही, मात्र सर्वांनी कमेंट नक्की करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजद्वारे संपूर्ण स्पष्टीकरणासह पाहत आहोत.
तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.